हाय हॅलो नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? तर आज मी तुमच्यासोबत माझं जे रात्रीचं किचनचं क्लिनिंग रुटीन आहे ते शेअर करणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी घरामध्ये का महत्त्वाच्या आहेत ते देखील मी तुमच्यासोबत सगळं डिटेलमध्ये शेअर करते. तर सगळं जेवण वगैरे झाल्यानंतर एक नऊ सव्वा नऊ वाजता मी माझं जे काही क्लिनिंग रुटीन आहे ते स्टार्ट करते. किचन स्वच्छ करण्यासाठी पहिले मी ओटा जो आहे ना तो मी पूर्ण रिकामा करून घेते. ज्या काही भाज्या किंवा भात वगैरे जे काही राहिलं असेल ते मी छोट्या भांड्यांमध्ये काढून सगळं काही किचन आयलँड जो माझा टेबल आहे त्याच्यावरती ठेवून देते. तर कधीतरी आहे ना भात वगैरे जर जास्त राहिला तर तसंच पातेल्यामध्ये वगैरेच ठेवून देते, कारण पातेले वगैरे माझ्याकडे एक्स्ट्रा आहेत, पण ज्या गोष्टी एक्स्ट्रा नाही आहेत आणि ज्या मला सकाळी लागणार आहेत त्या सगळ्या गोष्टी मी रिकाम्या करून घासून ठेवते. आणि मेन म्हणजे कसं आहे, डिशवॉशरमध्ये सगळी जी काही भांडी आहेत माझी ती मी रात्रीची रात्री भांडी घासून घेते. सकाळची आणि रात्रीची सगळी भांडी मी डिशवॉशरमध्ये लावते. आणि जी भांडी डिशवॉशरमध्ये नाही निघत, म्हणजे बरीच भांडी असतात असे की जे डिशवॉशरमध्ये अलाउड नाही आहेत, ती सगळी भांडी मग मी हाताने घासून घेते. तर डिशवॉशरला असे तीन ट्रे असतात, तर त्याच्यामधला मधला जो ट्रे आहे ना त्याच्यामध्ये मी सगळे आपले जे तांबे, ग्लास, वाट्या, ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या सगळ्या मी या मधल्या ट्रेमध्ये लावते. वरती जो तुम्हाला छोटा ट्रे दिसतोय त्याच्यामध्ये सगळी कटलरी म्हणजे आपले सगळे जे चमचे आहेत, त्याच्यानंतर आपली गाळणी वगैरे आहे त्या सगळ्या वरती गोष्टी बसतात. आणि खालचा जो ट्रे आहे तिथे सगळे ज्या आपल्या जेवणाची ताटं आहेत ती बसतात. आणि मोठी जी भांडी आहेत तर मोठी भांडी बसवण्यासाठी.
डिशवॉशरच्या ह्या ज्या शेवटच्या कप्प्यामध्ये तुम्हाला सगळे ताटं लावण्यासाठीचे ह्या ज्या तुम्हाला ट्रे दिसत आहेत, हे ट्रे आपण ॲडजस्ट करू शकतो. तर आपल्या जेवढ्या प्लेट्स आहेत, माझ्या एक साईडला सगळ्या प्लेट्स बसतात, तर या साईडला माझ्या सगळ्या प्लेट्स बसतात आणि दुसऱ्या साईडचा हा जो ट्रे आहे जिथे आपण ताटच लावू शकतो त्या पोर्शनमध्ये मी हे जे ट्रे आहेत हे खाली करून घेते आणि तिथे आपले जे काही कढया आहेत, त्याच्यानंतर आपली पातेली आहे, ती सगळी पातेली वगैरे मी एक साईडला बसवते. तर अशा पद्धतीने ना बरीच भांडी आपली डिशवॉशरमध्ये बसतात. तर मी सकाळची आणि संध्याकाळची आणि जर माझी दुपारी पण जर कधीतरी जास्त असतील ना तर तेव्हा पण मी अधेमध्ये डिशवॉशर लावून घेते. एक्स्ट्राची माझे जे काही डबे वगैरे असतात ना ते मी दुपारी घासून घेते. तर त्याच्यामुळे मला आहे ना भांड्यांचं आता जास्त काही टेन्शन राहिलेलं नाही. तर आता कसं आहे, भांडी जरी कमी असतील तर आपण म्हणतो की इथे डिशवॉशरमध्ये एक ते दीड तास लावण्यापेक्षा ती आपली हाताने घासून पंधरा मिनटात होऊन जातात. पण काय होतं, रोज ह्या कामाचा आपल्याला कंटाळा येतो आणि आपण कंटाळा करून ही भांडी आहेत ना व्यवस्थित घासत नाही, आपण ती नुसती वरच्यावरती घासून ठेवायचा प्रयत्न करतो. तर तसं डिशवॉशर करत नाही. इतकी स्वच्छ आणि इतकी भांडी चमकतात डिशवॉशरमध्ये. तर डिशवॉशरसाठी टॅबलेट्स देखील मिळतात, पण ती एक टॅबलेट महाग पडते. तर अशा प्रकारचे जे डिटर्जंट आहेत ते देखील डिशवॉशरसाठी मिळतात, तर ते मी यूज करते. आणि शायनिंगचं जे लिक्विड आहे ते मी ऑलरेडी टाकलेलं आहे. तर इथे आता डिशवॉशर जो आहे ना तो मी नेहमीचा जो डिशवॉशर आहे तो दीड तासासाठी लावते. डिशवॉशर लावून झाल्यानंतर जी भांडी डिशवॉशरमध्ये निघत नाहीत, म्हणजे जसं की आपली जी ॲल्युमिनियमची भांडी आहेत, तांब्या पितळेची भांडी आहेत, त्यानंतर आपले जे चॉपिंग बोर्ड्स आहेत हे तर बिलकुल पण डिशवॉशरमध्ये टाकायचे नाही. लाकडी चॉपिंग बोर्ड मी कशा पद्धतीने साफ करते ते मी तुम्हाला दाखवते. तर हे डेली करायची गरज नाही आहे, तुम्ही आठवड्यातून एकदा जर चॉपिंग बोर्डला अशा पद्धतीने घासलात तर तुमचा चॉपिंग बोर्ड म्हणजे खूप वर्ष चालू शकतो. आता हे जे दोन्ही पण चॉपिंग बोर्ड आहेत ना हे मला म्हणजे एक वर्ष नाही पण एक आठ नऊ महिने झालेले आहेत मी वापरते, पण ते जसे आहेत तसेच आहेत, त्याला बिलकुल पण काही वास येत नाही. तर वास याला न येण्यासाठी मी जे लिक्विड्स वापरते ते मी तुमच्यासोबत शेअर करते. तर होममेड असे जे काही लिक्विड्स आहेत ना तेच मी तुमच्यासोबत शेअर करायचा प्रयत्न करते. तर हे जे लाकडी चॉपिंग बोर्ड्स आहेत ना ह्यांना आपण जितकं व्यवस्थित वापरू तितके हे व्यवस्थित राहतात. ओल्यामध्ये ठेवायचे नाहीत, धुवून झाल्यानंतर लगेचच सुकवून ठेवायची. ह्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर चॉपिंग बोर्ड्स खूप चांगले राहतात. त्यासाठी इथे मी जे चॉपिंग बोर्ड्स आहेत ना ते स्वच्छ धुवून घेते. त्यानंतर याच्यावरती थोडासा आपला जो खायचा सोडा आहे तो टाकून घेते आणि त्यानंतर आपला जो वापरातला असलेला असा लिंबू असतो की जो खराब सुकलेला वगैरे असतो ना, असा लिंबू मी एक ठेवून देते.
फ्रीजमध्ये व्यवस्थित राहतात असे लिंबू. आपल्याला नवीन लिंबू काढायची बिलकुल पण गरज नाही आहे. वापरलेला असेल किंवा सुकलेला असेल, ज्याला थोडी थोडी तरी म्हणजे त्याचं जे लिंबाचा रस आहे ना तो हवा आहे, त्याच्याने व्यवस्थित घासून घ्यायचं आहे की आपले जे चॉपिंग बोर्डचा जो काही वास असतो, कारण कांद्याचा जो वास आहे तो निघत नाही लाकडाचा, तर तो वास, त्यानंतर याच्यावरती जे काही डाग पडलेले असतात ते सगळे लिंबाने निघून जातात. त्यानंतर जर तुम्हाला जमलंच तर तुम्ही याच्यावरती लिंब विम लिक्विड टाकून पण तुम्ही व्यवस्थित साफ करू शकता. पण मी जनरली अशाच पद्धतीने क्लीन करते. खायचा सोडा टाकल्यामुळे काही याला हार्म नाही आहे. तुम्ही याला असंच पाण्याने नंतर धुवून देखील वापरू शकता. फक्त एवढंच आहे की लाकडी जे चॉपिंग बोर्ड्स आहेत ना हे आपल्याला खूप वेळ पाण्यामध्ये ठेवायचे नाहीत, मग त्याला वास येतो, त्याचा कलर बदलतो, असं बरंच काय काय होतं. आणि मेन म्हणजे याला जो वास येतो त्यासाठी मी दोन चॉपिंग बोर्ड वापरते. एक आपल्या कांदा टोमॅटो भाज्या कट करण्यासाठी आणि दुसरा हा जो छोटा चॉपिंग बोर्ड आहे ना हा मी फळं वगैरे कट करण्यासाठी वापरते. तर आता आंबे घरामध्ये भरपूर आहेत, त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता त्याला थोडासा असा पिव पिवळसर कलर आहे. पण जर मी त्याला एक दोन वेळा असं व्यवस्थित घासलं ना तर तो पूर्ण कलर निघून जातो. किचन क्लिनिंगमध्ये मी सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे आपलं विनेगर. विनेगरने आपला किचनमधला जो वास असतो, जो भाज्या वगैरे गॅसवरती सांडलेल्या असतात, तेल सांडलेलं असतं, त्याचा सगळा वास जो आहे ना तो विनेगरने जातो. तर काही पण नसेल घरामध्ये तरी तुम्ही जर साबणाचा थोडासा फेस घेऊन त्याच्यामध्ये विनेगर ॲड करून जरी तुम्ही किचन क्लीन केलं ना तरी देखील ते व्यवस्थित निघतं. त्यानंतर गॅसचे हे जे बटन आहेत ते बटन आपले इग्नोर होतात, तर ते जे बटन आहेत ते आपले सगळ्यात जास्त वापरले जातात, तर ते व्यवस्थित त्याला व्यवस्थित घासून घ्या. त्याच्यानंतरच ते जे किचन आहे, आपला गॅस आहे तो व्यवस्थित दिसेल, छान दिसेल. पीठ वगैरे लागल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना पांढऱ्या चांगल्या दिसत नाही, तर त्या सगळ्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. ओट्यावरती ठेवलेल्या ज्या काही बरण्या आहेत, छोट्या छोट्या बॉटल्स आहेत, तेलाचे जे आपले कॅन आहेत, ह्या सगळ्या गोष्टींना देखील थोडीफार फोडणी इकडे तिकडे पडलेली असते. त्यानंतर माझा हा जो ट्रे आहे तो देखील तुम्ही बघू शकता, दिवसभर वापरून ही जी भांडी आहेत ना ही देखील खराब झालेली असतात. तर त्यांना अशा पद्धतीने जो सुका कपडा, वेगळा कपडा घ्या आणि त्याच्याने व्यवस्थित पुसून घेतलं तरी पण स्वच्छ होतं ते. आणि तेलाचा जो कॅन आहे म्हणजे आपली जी तेलाची किटली असते, बाटली असते, ती जेव्हा पण रिकामी होते तेव्हा तिला धुवून घ्या व्यवस्थित. रात्रीचं किचन स्वच्छ करण्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे दुसऱ्या दिवशीची जी आपली सकाळ आहे ना, आपलं किचनपासूनच सुरुवात होते. तर ते स्वच्छ असेल ना तर आपला पूर्ण जो दिवस आहे ना तो इतका छान आणि इतका समाधानी जातो, प्रसन्न जातो. तर कसं आहे, आपलं जे स्वयंपाकघर आहे ते असं म्हणतात ना की किचन आपलं हार्ट ऑफ home आहे. तर तशा पद्धतीने इथे सगळे येत असतात, सगळं काही बघत असतात इकडे तिकडे. तर त्या सगळ्या गोष्टी आपण लक्षात घेऊन आपलं किचन साफ ठेवलं ना तर किचनमध्ये आपल्या छान वाटतं, प्रसन्न वाटतं, येणाऱ्याला देखील प्रसन्न वाटतं आणि आपल्याला देखील इथे दिवसभर काम करायचं असतं, तर ते मेन स्वच्छ राहिलं पाहिजे, तेव्हाच आपल्याला शांततेमध्ये काम करता येतं. नाहीतर इतकी चिडचिड होते, जर किचन स्वच्छ नसेल तर खूप चिडचिड होते आणि मेन आपल्या सगळ्या ज्या वस्तू आहेत त्या व्यवस्थित भेटत नाही. तर इथे बघा, ओटा जो आहे ना तो मी पुसून घेतलेला आहे. आपल्या इथे पुण्यामध्ये ओट्याला आहे ना कडापा असतो, तर त्याच्यामुळे आपण ओटा जो आहे ना तो व्यवस्थित घासून धुवू शकतो. पण इथे ओट्याला आहे ना कडापाच नाही आहे, तर त्याच्यामुळे काय होतं, पाणी सगळं सांडतं. त्याच्यामुळे मी आहे ना कधीतरीच म्हणजे खूप खराब झालं असेल ना तेव्हाच मग मी ओट्याला धुवून घेते, नाहीतर अशा पद्धतीने पुसूनच घेते ओटा. तर आपल्या बेसिनचे हे जे नळं आहेत हे दिवसभर वापरात येऊ नयेत ना, खूप खराब झालेले असतात, त्याच्यावरती काही ना काहीतरी हात धुताना वगैरे पाणी उडालेलं असतं, तर ते मी व्यवस्थित घासून घेते. आणि बेसिन जे आहे ना ते मला जेव्हा पण वेळ भेटेल, म्हणजे रात्रीच असं नाही, सकाळी माझी जी काही भांडी घासून झाल्यानंतर मी व्यवस्थित घासून घेते. त्याच्यामुळे त्याला आहे ना असं म्हणजे मी पर्टिक्युलर फक्त रात्रीच धुवून घेते, घासून घेते असं नाही आहे. त्याला मला जेव्हा पण वेळ भेटेल, माझं जेव्हा पण बेसिन मला रिकामं दिसेल तेव्हा मी घासून घेते. डिशवॉशर व्यवस्थित पुसून घेतलेलं आहे, कारण ओट्यावरचं जे काही पाणी आहे ना ते थोडंफार डिशवॉशरवरती येतं. तर दिवसभरासाठी जे काही नॅपकिन मी किचनसाठी वापरलेले आहेत ते रात्री मी थोडं तरी विसळून घेते. खूप जास्त खराब झालं असेल तर थोडंसं डिटर्जंट टाकते, जास्त नसतील खराब झाले तरी नुसतं पाण्याने तरी का होईना हे धुवून घेते आणि बाहेर वाळत घालते. मेन म्हणजे जेव्हा पण आपण किचन क्लीन करतो ना तेव्हा तुम्ही फॅन लावून किचन क्लीन करा, कारण जो काही तेलकट वगैरे वास आलेला असतो किचनमध्ये तो सगळा बाहेर निघून जातो. माझे दरवेळेस दरवाजे जे आहेत, जेवण बनवताना देखील माझे सगळे दरवाजे जे आहेत ते उघडे असतात. फक्त संध्याकाळच्या टायमाला आहे ना मच्छर वगैरे येतात तेव्हा मग ते बंद असतात, पण किचन क्लिनिंग करायच्या टायमाला नऊ वाजता वगैरे दरवाजा उघडा ठेवूनच मी किचन क्लिनिंग करते. त्यानंतर ज्यांची हेल्पर जर उशिरा येणार असेल तर तुम्ही रात्री ॲटलिस्ट किचन जे आहे ना ते फक्त झाडून आणि पुसून घ्या, कारण सकाळी आपल्याला इथे काम करायचं असतं आणि इथे जर कचरा पडलेला असेल, घरामध्ये लहान मुलं असतील ना, तर किचन संध्याकाळी झाडून आणि पुसूनच झोपा, तेव्हाच इतकं छान वाटतं. आणि मेन म्हणजे ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना ह्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी वाढवतात. घरामध्ये काही निगेटिव्ह एनर्जी असेल ती निघून जाते. तर या सगळ्या गोष्टींसाठी मेन आपलं जे किचन आहे ते स्वच्छ हवं आहे. जर तुम्ही एकदा हे रुटीन फॉलो केलात ना तर तुमचं तुम्हाला स्वतःमध्ये फरक इतका जाणवेल. घरामध्ये जी आपली पॉझिटिव्ह एनर्जी आहे त्याच्यामध्ये देखील तुम्हाला फरक जाणवेल.
नंतर पूर्ण किचनचा ओटा साफ झाल्यानंतर, पूर्ण किचन स्वच्छ झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं उन्हाळ्यातलं काम आहे ते म्हणजे दही लावायचं. तर अल्टरनेट, डेली नाही पण अल्टरनेट तरी दही जर आपण घरामध्ये फ्रेश लावलं ना तर त्या दह दह्याची जी चव आहे ना ती बाहेरच्या दह्याला बिलकुल पण येत नाही. त्याच्यामुळे घ दही जे आहे ना ते घरच्या घरी लावायचा प्रयत्न करा. तर सगळ्यात शेवटी महत्त्वाचं आहे ते म्हणजे आपली जी किचनमधली पायपुसणी आहे ना ती ओली झालेली असते. तर त्या ओल्या वासाने घरामध्ये झुरळ किंवा मुंग्या वगैरे व्हायचं खूप मोठं रिझन असतं. तर पायपुसणी रात्री बाहेर ठेवा, सकाळी तुम्हाला व्यवस्थित ती सुकलेली अशी भेटून जाईल. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे की मी तीन ते चार दिवसांमध्ये एकदा तरी करते अशी गोष्ट की ज्याच्याने मला घरामध्ये नेहमी पॉझिटिव्ह वाटतं. जर तुम्हाला घरामध्ये असं वाटत असेल की तुमच्या घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी आहे, वास्तुदोष आहे, पितृदोष आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही हे नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की फरक वाटेल. तर इथे मी कापूर घेतलेला आहे, कापूरवरती मी इथे दोन ते तीन लवंग घेतलेले आहेत. हे मी दर तीन ते चार दिवसांनी किचनमध्ये जाळते, ज्याच्याने मला खूप पॉझिटिव्ह वाटतं. माझ्या किचनमध्ये मला इतकं प्रसन्न वाटतं. तर बरेच लोकं हे जे आहे ना लवंगाच्या जागेवरती आपले जे तमालपत्र आहेत ते घेतात आणि संध्याकाळी आहे ना दिवाबत्तीच्या टायमाला वगैरे जाळतात, पण तेव्हा मी नेहमी धूप वगैरे लावते. त्यामुळे मी रात्रीच्या टायमाला माझं सगळं किचन वगैरे स्वच्छ झाल्यानंतर आपण जसे घराची नजर काढतो तशाच पद्धतीने मी माझ्या किचनची पूर्ण घराची एक नजर काढल्यासारखंच करते. तर बरेच वर्ष झालेले आहेत हे मी नेहमी माझ्या घरामध्ये करते, कुठेही असू दे, स्वतःच्या घरामध्ये होते तेव्हा देखील आणि इथे देखील. या सगळ्या गोष्टींमुळे घरावरती जर काही तुम्हाला असं वाटत असेल की वाईट नजर आहे तर ते सगळे जे दोष आहेत ना ते निघून जातात. आणि जेव्हा पण तुम्ही हे घरामध्ये जाळाल ना, जर तुमचं लवंग फुटलं ना तर समजायचं की नजर लागली होती आणि ती नजर आता निघालेली आहे, हा देखील तुम्हाला फरक जाणवेल. तर हे तुम्ही तुमच्या घरामध्ये नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप फरक वाटेल. तुमचं तुम्हाला जो तुम्ही म्हणजे जर तुम्ही हे करून बघितलं ना तर तुम्ही स्वतः अनुभवाल. तर बघा तुम्हाला हे जेव्हा जाळताना आहे ना जो वास येतो त्या वासाने देखील घरामध्ये कुठले किडे वगैरे असतील, मच्छर तर येतच नाही, हे एक मच्छरसाठी देखील बरेच जण जाळतात, तर हे देखील करतात. तर ह्या अशा ज्या गोष्टी आहेत ना छोट्या छोट्या, ह्या गोष्टीने आपल्या घरामध्ये जी शांतता आहे, पॉझिटिव्हिटी आहे ती मेंटेन राहते. तुम्हाला वाटत असेल की घरामध्ये वाद होत आहे, त्याच्यानंतर आपली खूप चिडचिड होते असं वाटत असेल ना तर तुम्ही हे नक्की ट्राय करू शकता. ह्या अशा ज्या गोष्टी आहेत ना ह्या आपण घरामध्ये केलेल्या खूप महत्त्वाच्या आहेत, कारण आपण दिवसभर घरामध्ये राहत असतो, आपली म्हणजे खूप चिडचिड होते मुलं लहान असल्यावरती ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. तर आपलं मन देखील या सगळ्या गोष्टी केल्यानंतर शांत राहतं. तर बोलायचं तात्पर्य तेवढंच आहे, जर घरातली जी गृहिणी आहे ती जर आनंदी असेल तर ती पूर्ण घर आनंदी ठेवते आणि घर आनंदी असेल तर घरातली जी माणसं आहेत म्हणजे आपले जे पतिदेव आहेत ते आनंदी राहतात आणि त्यांचं जर मन शांत राहिलं ना तर फायनान्शियली म्हणजे आपल्याला काहीच त्रास होत नाही. ते देखील त्यांच्या जॉबमध्ये व्यवस्थित राहतात, त्यांची पण चिडचिड होत नाही. त्याच्यामुळे त्यांचं जे मन कॉन्सन्ट्रेशन आहे ना कामामध्ये ते व्यवस्थित राहतं, त्याच्यामुळे आपल्याला फायनान्शियली बेनिफिट्स होतात. तर ह्या सगळ्या छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत ना त्या घरामध्ये करणं खूप महत्त्वाचं आहे. मी आता बाहेर गेले होते, तिथून मी सोप आणि जो पान मसाला आहे ना तो घेऊन आलेली होती. तर असे जे चमचे आहेत ना प्लास्टिकचे ते मी एका कंटेनरमध्ये ठेवलेले आहेत. तर हे फॉर्म्युला मिल्कचे जे चमचे आहेत स्पृहाचे ते मी एकत्र स्टोअर करून ठेवले, जेव्हा लागतील तेव्हा घेता येतील. तर आत्ता हे जे चमचे आहेत ते मी याच्यामध्ये टाकून ठेवलेले आहेत. तर इथे बघा माझं डिशवॉशर देखील झालेलं आहे. झाल्यानंतर जी गरम वाफ आहे ना ती जाण्यासाठी मी डिशवॉशरचा जो दरवाजा आहे ना तो उघडा ठेवूनच ठेवते रात्री. आणि त्याच्याने काय होतं म्हणजे भांडी जी आहेत ना ती व्यवस्थित सुकली जातात आणि अशा पद्धतीने माझं जे किचन आहे ना ते स्वच्छ झालेलं आहे. तर I hope तुम्हाला माझी आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.